Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
गंगाखेडच्या डॉक्टर असोसिएशनने तहसीलदारसह वैद्यकीय अधीक्षकांना निवेदन देऊन कोलकाता येथील घटनेचा व्यक्त केला जाहीर निषेध. दिनांक 9 ऑगस्ट रोजी एका सरकारी हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये एका महिला ट्रेनी डॉक्टरचा अर्धनग्न मृतदेह आढळला. मृत trainee doctor RG Kar medical college आणि हॉस्पिटलमधील चेस्ट मेडिसिन विभागाची दुसऱ्या वर्षाची विद्यार्थिनी होती. मृत डॉक्टरच्या वडिलांनी सांगितले की मुलीवर बलात्कार करून हत्या करण्यात आलेली आहे. तिच्या शरीरावर जखमा आहेत. तिचा मृतदेह अर्धनग्न स्थितीत आढळला. कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमधील महिला प्रशिक्षित डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्येच्या प्रकरणाने संपूर्ण देशाला धक्का बसला आहे. या घटनेनंतर ज्युनियर डॉक्टरांनी निषेध आंदोलन आयोजित केलं आणि न्यायाच्या मागणीसाठी काम थांबवलं. त्यामुळे अनेक मेडिकल कॉलेजमध्ये उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना अडचणींचा सामना करावा लागला. याचे पडसाद आज Gangakhed शहरात उमटले आहेत. आज दिनांक 17 ऑगस्ट रोजी डॉक्टर असोसिएशन गंगाखेडच्या वतीनं तहसीलदारसह उपजिल्हा रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक यांना निवेदन देऊन कोलकाता येथील घटनेचा निषेध व्यक्त केला. सकाळी 6 वाजल्यापासून दिनांक 18 ऑगस्ट सायंकाळी 6 वाजेपर्यंत सर्व दवाखाने बंद करून निषेध नोंदवण्यात आला. या काळात गंभीर रुग्ण असल्यास त्याला उपचार देणार असल्याचं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हेमंत मुंडे यांच्याकडून सांगण्यात आले. आणि यावेळी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Hemant Munde, doctor Kishan Garole, doctor Dilip Nagargoje, doctor Dipendra Alnure, doctor Sanjay Bharat, doctor Keshav Munde, doctor Balasaheb Mankar, doctor Ashok Hanavate, doctor Sachin Pawar, doctor Yogesh Mallurwar, doctor Chate, doctor Ritesh Wattamwar, doctor Kadam, doctor Preeti Ghule, doctor Shobha Kadam, doctor Bhagyashree Bharad, doctor Sneha Taushniwal, doctor Nilkanth Latpate, doctor Sunil Taushniwal, doctor Dhananjay Latpate, doctor Prasad Tale, doctor Sanjay Pawar, doctor Balu Pawar, doctor Padmaja Tale, doctor Pratibha Bhalerao, doctor Mayashree Pawar, doctor Sangle, doctor Rani Idate, doctor Idate, doctor Shaikh, doctor Archana Neeraj, doctor Chandak, doctor Lahu Jadhav, doctor Anil Chavan, doctor Sunil Barve, doctor Kishor Kugne, doctor Dilip Gorve, doctor M. D. Ranagire, doctor Angad Bele, doctor Dhumal, doctor Feroz Shaikh, doctor Bale, doctor Changbhale, doctor Tunaran, repeat, doctor Tunaran, repeat, Doctor Tunarar, doctor Komal Chavan, doctor Sisodia, doctor Khan Abdul Rahman, doctor Pralhad Solanki इत्यादींसह उपस्थित होते. Maharashtra Majha Gangakhed Parbhani साठी Bhimrao kambale.
सरकारकडे निषेध नोंदवत आहोत. आतापर्यंत पेशंटकडून डॉक्टरांवर हल्ले होत होते, पण कालची जी घटना आहे ती अतिशय अमानुष आणि पशुपेक्षाही भयंकर, पशूंनाही लाजवणारी घटना आहे. त्यामुळे याचा आम्ही निषेध करतो आणि डॉक्टरांना आणि स्त्री डॉक्टरांना अशा प्रकारच्या पुन्हा घटना घडू नयेत यासाठी सरकारने काहीतरी यंत्रणा उचलावी आणि त्या झालेल्या घटनेसाठी कठोर पावलं उचलावीत अशी आमची स्त्री डॉक्टरांकडून आणि बाकी सर्व डॉक्टरांकडून ही विनंती आहे सरकारला की अशा घटना होऊ नयेत. डॉक्टरांवर बाकी पण प्रकारे काही वेळेला हल्ले होतात पेशंटकडून, पण कालची घटना अतिशयच निंदनीय आहे. स्त्री डॉक्टरांसाठी तर अतिशय केविलवाणी अवस्था आता काम करणाऱ्या डॉक्टरांची झालेली आहे. सरकारी असेल, प्रायव्हेट असेल, कोणत्याही स्तरावर स्त्री सुरक्षित नाही हे आता काल परवाच्या घटनेने अजून पुन्हा एकदा प्रकर्षाने जाणवले.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.